अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी लवकर पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर दर अमावस्येला आपल्याला करावयाचा साधा सोपा उपाय आहे. जर तुमची मुले खूप चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील तर हा उपाय दर अमावस्येला आवर्जून करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एका गोष्टीची गरज लागणार आहे आणि ती गोष्ट आहे शिजवलेले तांदूळ म्हणजेच भात. तो ज्या दिवशी आपण उपाय करणार आहोत म्हणजेच अमावस्येला हा उपाय करणार आहोत त्याच दिवशी तुम्ही ते तांदूळ शिजवून त्याचा भात तयार करावयाचा आहे, ना की आदल्या दिवशी तुम्ही करू ठेवला तर ते तसे करू नये. ज्या दिवशी उपाय करावयाचा आहे त्याच दिवशी सकाळी तो बनवावा आणि दुपारी 12 वाजायच्या आत हा भात करायचा आहे. आणि आता हा तयार झालेला भात तुम्ही तुमच्या मुलांच्यावरून ओवाळायचा आहे. जसा आपण आरतीच्या ताटाने आरती ओवाळतो तसा भात एका प्लेटमध्ये काढून तो ओवाळायचा आहे. त्यानंतर ओवाळून झालेला तो भात आपण आपल्या छतावर किंवा आपल्या बाल्कनी किंवा आपल्या कंपाऊंडमध्ये तो भात एका कागदावर किंवा कोणत्याही पानावर ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तो भात पक्षी खातील. हा अगदी सोपा उपाय करायचा आहे आणि भात ही अगदी कमी म्हणजे एका छोट्या वाटी तांदळाचा बनवायचा आहे, जेणेकरून तो वाया जाता कामा नये. हा उपायाने तुमच्या मुलाच्या चिडचिडपणा अगदी शांत होईल. तुमच्या मुलावर कोणत्याही प्रकारची संकटे येणार नाहीत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.